माझं नाव विद्या राहुल माठे. मी अ, दोन वर्षापूर्वी स्विफ्ट डिझायर ही गाडी घेतली होती. पण दोन वर्षापूर्वी माझ्या मिस्टरांना कॅन्सर झाल्यामुळे आम्हाला त्या गाडीचे हप्ते पे पे करता नाही आले. त्यामुळे मी समोरच्या व्यक्तीला अ, अभंग अ, श्रीधर अभंगे ह्या मा व्यक्तीला माझ्या गाडीचे हप्ते अ, मला पे करता येत नव्हते, म्हणून त्याला ती गाडी हप्त्यावरती दिली होती, पे करायला दिली होती. त्यामुळे तो व्यक्ती आता आम्हाला खूप बँकेचे कॉल येतात, खूप हॅरेसमेंट करतात.
साधारण किती महिने झाले त्या मा- व्यक्तीने की हप्ते भरले नाहीत गाडीचे?
त्या व्यक्तीने दीड वर्ष झाले हप्ते पे केलेच नाहीयेत.
बर, गाडी त्यांच्या नावावर ट्रान्सफर केली आहे का तुम्ही?
नाही, गाडी माझ्याच नावावरती आहे. अजून सुद्धा सगळे माझ्याच नावावरती गाडी आहे आणि मला बँकेतनं खूप कॉल येतात, मला लेटर येतात, बँकेतनं सग सतत कॉल येतात, मला हॅरेसमेंट करतात. आणि आता सध्या नाही, मला त्यां- त्यांचा खूप खूप त्रास वाढलेला आहे. मला आता त्यांच्या ट्रीटमेंटसाठी सुद्धा खूप म्हणजे खूप हॅरेसमेंट होतात. ते सुद्धा म्हणतात मला आता आत्महत्या करायची आहे. त्याच्यामुळे माझी फक्त एवढीच इच्छा आहे की न्यायालयाने आणि पोलिसांनी माझी मदत करावी.
नमस्कार, मी राहुल ज्ञानेश्वर माठे. मी सदर स्विफ्ट गाडी दो- दोन वर्ष झाली घेतली होती. मी सदर एका व्यक्तीस आपण जे व्यक्तीस ही द्राक्षवाडी राहणारा व्यक्ती असून त्या गाडी लोन वापरण्यात दिली होती. तर ही सदर ही गाडी घेऊन तो फरारी आहे. सदर मला मी अ, अपेक्षा गाडी वा लोन वापरायला दिली होती.
गाडी दिली होती म्हणजे काय केलं होतं? लोन वापरायला दिली होती.
गाडी लोन वापरायला दिली होती. सदर मी अ, त्याचे हप्ते अ, दोन महिने आले नाही. मी सदर मी त्याला कॉल केला. कॉल त्याचे बंद असल्याने त्यांनी मला मेसेज टाकला की या तुमचे पैसे आणि गाडी आणून देईन, मला शोधण्याचा प्रयत्न क- क- नका करू. त्या त्यांनी मग मला मी विष घेईन किंवा काय घेईन. म्हणलं बाबा तुला जेव्हा द्यायची मेसेज टाकला, पण त्याची आत्तापर्यंत फोन बंद लागत आहे. मी सदर पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे. अ, त्याच्यानंतर मी मी शेती व्यवसाय करतो. मला कॅन्सरचा आजार आहे. मला ज- सध्या जरा हे- हे- अ, मानसिक त्रास होत आहे. म- मला फायनान्सचे भरपूर कॉल, नंतर बँकेचे हे भरपूर मा- हे येतात. मला हॅरेस म्हणजे कंप्लेंट म्हणजे हॅरेसमेंटवर त्रास होत आहे. मला ते म्हणतात गाडी कुठं लपवली का? मी सतत मी गाडी लपवली नाही किंवा काय नाही, मी गाडी लोन वापरण्यात दिली होती. तर माझी अपेक्षा आहे की मला याच्यातून काहीतरी न्याय मिळावा किंवा काहीतरी याच्यातून कारवाई व्हावं.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर अ, गाडी म, व- भरत्या ह्या जे म, व्यक्ती आहेत त्यांना कॅन्सरचा आजार आहे आणि गाडीचे हप्ते भरता येत नाही म्हणून त्यांनी एक विश्वासावर अ, लोन वापरण्यासाठी ती गेट गाडी वापरायला दिलेली आहे आणि गेल्या दोन ते तीन महिन्यापासून समोरच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांनी अ, त्याचे हप्ते भरलेले नाहीत असं अ, ह्या दाम्पत्याचं म्हणणं आहे. Times of Pune camera person Sneha कुलकर्णीसह मी सतीश राठोड. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.